आता मी ही मांडणी साफ करणार आहे, कारण उद्या सवासणी आहेत, तर त्यामुळे थोडी साफसफाईचं काम चालू आहे किचनमध्ये. आणि इकडे बघू शकता तुम्ही खिचडी. आज कृष्ण जन्माष्टमी आहे, तर खिचडी बनवली होती. आणि आता मी थोडी साफसफाई करणार आहे, थोडा नाश्ता झालेला आहे त्यामुळे. तर आता मी मांडणीवरचे सर्व भांडे मी पहिले किचन वाट्यावर काढून ठेवते, मांडणी मोकळी करून घेते. आणि मांडणी मी बाहेर जाऊन बाहेरच्या नळाखाली घासून घेते चांगली व्यवस्थित. घरात घासता नाही येत व्यवस्थित, त्याच्यामुळे मग मी बाहेरच घासते.
दिवाळीच्या आधीच केलं होतं.
हा. हा.
दिवाळीच्याच टायमाला म्हणायचं होतं काय?
हा. हा, दिवाळीच होती तेव्हा ना.
हा, गणपतीच्या दिवशी डिलिव्हरी झाली होती.
हा, आजच म्हणजे तसं आज ना कृष्ण जन्माष्टमीलाच डिलिव्हरी झाली ना कृष्ण.
हा. हा हा हा, बरोबर. तारखेनुसार तर वर्षाची झाली ती आता तिथीनुसार.
हा, तारीख किती होती काय नो?
7 का काय होती काय मला वाटतं.
हा का?
हा. का 7 तारखेला असेल बहुतेक.
मांडणी मी आता स्वच्छ घासून घेतलेली आहे आणि आता धुवून घेते. अक्कांनी मला ते पाईप जोडून दिला आणि त्या शॉवरच्या ह्याने मी सर्व धुवून काढलं मांडणी आणि खूप लवकर पण झाली धुवून. आता मी थोड्या वेळ मांडणी अशीच बाहेर ठेवते वाळूसर आणि नंतर अगोदर मी आतमधले भांडे वगैरे घासून घेते.
अरे दीपाली कुठं गेली? फोन तर इथे. मांडणी साफसूफ करायला काढली का तुला? चैन नाही लागत बा, जरा खायचं प्यायचं आराम करायचा. हा.
उद्या सवासणी ना मग.
तर मांडणी वाळायला ठेवली आणि बाहेरीला पायऱ्या वगैरे देखील मी घासून काढलेल्या आहेत. आता उद्या मी पोर्च वटा वगैरे धुवून काढेन उद्या मी सकाळी, कारण आता धुतलं तर परत खराबच होईल. आणि आता बाहेर आतमधलं सगळं साफ करते मी. आणि इथे किचनच्या खिडकीमध्ये चिमण्यांनी छोटंसं घरटं बनवलेलं आहे, त्यामुळे तिथे काही मी हात नाही लावणार, ते तसंच राहून देणार आहे.
घरटं बनवलेलं आहे.
तर आतमधलं काही मी दाखवलं नाही स्वच्छ करताना, पण सर्व एक दिवस मला गेला सगळं किचनचे टाईल्स वगैरे सगळं घासून काढलं मी. आणि आता स्वच्छ वाटतं, एकदम फ्रेश वाटतंय.
तर मी दोन्ही दिवसांचा ब्लॉग एकत्र केलेला आहे आणि आज आहे मंगळवार आणि श्रावण महिन्यातील मंगळवारचा उपवास देखील इथे सर्वजण पकडतात, त्यामुळे आज देखील उपवास आहे आम्हाला. आणि आज सवासणी पण आहे संध्याकाळी, इथे संध्याकाळी सवासणी घालतात. आणि मी खिचडी बनवलेली आहे उपवासासाठी आणि नंतर लगेच मग खाऊन झाल्यानंतर स्वयंपाकाची तयारी करायला लागणार आहे मी. पुरण जास्त करायचं होतं म्हणून अक्कांनी डाळ बाहेर चुलीवर शिजायला लावली आणि कोणताही कार्यक्रम असला तर आम्ही डाळ गावाला जर असलो तर चुलीवरच करतात अक्का. आणि पाऊस खूप यायला लागला होता, त्यामुळे अक्कांनी तळ जो असतो तो वरती तारेवर टाकलेला आहे आणि कारण वारं पण खूप होतं, त्यामुळे मग तळोट एका बाजूने लावलेला आहे, बघा कसा लावलेला आहे. आणि आता डाळ शिजते आणि अक्कांनी कांदे देखील टाकणार आहेत यामध्ये भाजण्यासाठी, शेवटी शेवटी टाकणार आहेत कांदे भाजायला. येथे 1-2% सोडले तर बाकी सगळे आवारी आडनावाचेच आहेत, त्यामुळे येथे दोन विभाग केलेले आहे, एक कारभारी आवारी आणि एक पाटील आवारी. तर आमचा तिसऱ्या मंगळवारी सवासण्यांचा कार्यक्रम असतो, पण यांना सुट्टी नव्हती, त्यामुळे मग आम्ही नव्हतो आलो. नेक्स्ट चौथ्या मंगळवारी आम्ही आलो इथे, कारण सुट्टी होती, गोकुळाष्टमीची पण सुट्टी होती आणि शंभूला सुट्टी होती, त्यामुळे आम्ही थांबलो आणि सवासणी पण करून घेतल्या. तर येथे माझी आमटी झाली आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान कट आलेला आहे आणि खूप टेस्टी झाली ती आणि सर्वांना आवडली आमटी. अजून टेस्ट करून नाही बघितले कारण आम्हाला उपवास आहे, त्यामुळे आम्ही उपवास सोडतानाच टेस्ट करणार आहोत. आणि इकडे भल्यांचं वाटण ठेवलेलं आहे, इकडे पीठ मळून ठेवलं आहे गव्हाचं आणि इकडे पुरण करून झालं आहे. अक्कांनी पुरण करून दिलं मला. आता मी नैवेद्य वगैरे करून घेईन. आता मी नैवेद्य वगैरे करायला घेणार आहे आणि नैवेद्याचं गुळवणी झालेली आहे. आता मी कुरड्या तळून घेते. तर कुरड्या आहेत ह्या वर्षीच्या केलेल्या आहेत ह्या कुरड्या. गरम झाली, आता तेल टाकून घेते.
आमटी झालेली, गुळवणी पण झाले आणि भात पण लावणार आहे आता मी. आणि आता मी कुरडया पण तळते आणि नंतर भजे काढून घेणार आहे आणि सर्वात शेवटी नैवेद्य करणार आहे. म्हणजे नैवेद्य झाल्यावर लगेच नैवेद्य भरवायला रेडी असणार आहे सर्व. तर भजे झाले आणि नेमकी गॅस संपला. नंतर अण्णांनी आणि अक्कांनी गॅस टाकी आणली शेडमधून आणि लावून दिली आणि अक्का आता नैवेद्य करून येणार आहेत आणि मी वरती भाजणार आहे नैवेद्य. आता नैवेद्य करून घेऊ आम्ही पटापट आणि भरून पण ठेवणार आहे. आणि नंतर मग मी साडी चेंज करणार आहे, तयार होणार आहे थोडीशी, कारण मला गावात जायचं आहे नैवेद्य घेऊन, त्यामुळे. आणि लास्टला फक्त पोळ्या ठेवलेल्या आहेत का बनवायच्या, कारण गरम गरमच छान लागतात. आणि आता 5 साडेपाच झाले ते.
तिथून गावातून
आता आम्ही चाललो आहे गावामध्ये नाही सर्व देवांना नैवेद्य ठेवायला.
10 तर देवळात मुक्ताबाईला 5 आणि रांधुबाईला 5. अय, गप्प आहे. नंतरच काय चाललंय मग? किती झाले नाही? भरून तर घेऊ याच्यात मग मांडू. बारक्या भांड्यात मांडू वाटल्यास. नाही, घ्यायची काय.
तर इथे माझ्या चुलत सासूबाई आलेल्या आहेत आणि त्या म्हणतात तो तसं रेडी करून ठेवलेला आहे. मी म्हटलं सर्व लवकर लागली होती त्यामुळे मी लवकर आवरला, फक्त पोळ्याच ठेवलेल्या आहेत तुमच्यासाठी म्हटलं. तेव्हा त्या हसत होत्या. म्हटलं ठीक आहे. नैवेद्य सगळे भरून झालेले आहेत आता. आता आम्ही चाललो आहे गावात जाण्यासाठी, तर चला.
चल अशीच आहे, चल.
हा, अशी.
मी बाकी विकत का?
हा, मुक्ताबाईला न्यायचं.
मग फोन घरातच आहे काय?
कोणाच?
हा.
खाटावर असेल ना.
तर पाऊस पण झालेला आहे आणि आता आम्ही पोहोचलो आहे मंदिराजवळ, आई रांधुबाई देवस्थान. आणि हे जागृत देवस्थान आहे. येथील ज्या मूर्त्या आहेत देवीच्या, त्या देवी स्वयंभू आहेत. तर आता पाटील आवारी यांच्या सवासण्या होत्या, त्यामुळे सर्वजण नैवेद्य घेऊन आलेले आहेत. सर्वांच्या घरी सवासण्या आहेत. आणि आता आम्ही देवीची ओटी भरतो. देवीसाठी नवीन साडी वगैरे आणलेली आहे. आता अण्णा जातील आतमध्ये आणि ओटी भरतील, कारण स्त्रियांना परवानगी नाही आतमध्ये जाण्यासाठी, त्यामुळे अण्णा जाणार आहे.
सगळा द्यायचा नागता.
येथे मी देवळात दंडवत घेत आहे. 5 दंडवत घेतले मी. तर पहिल्यांदा मला खूप वेगळं वाटायचं, पण आता सवय झालेली आहे, कारण आमच्या म्हणजे माहेरी असं नव्हतं, त्यामुळे मला काही माहीतच नव्हते. इथं आल्यानंतर आता सवय झालेली आहे मला. लग्नाला वगैरे असं सवासणी असेल तर ते वेशीपासूनच दंडवत घालत यावं लागतं देवीपर्यंत. तर प्रत्येक गावाची प्रथा वगैरे रीतिरिवाज सगळे वेगवेगळेच असतात. तर गावातील सर्व देवांना नैवेद्य दाखवून झालेले आहे. भैरवनाथाला आणखीन विठ्ठल रखुमाईला नैवेद्य दाखवला आहे. पण नेमकी माझी बॅटरी संपली फोनची. आता अण्णांच्या फोनमधून मी शूट करत आहे. हे आहे मुक्ताईचं मंदिर. आता मी इथे नैवेद्य ठेवते, पाया पडते. तर इथे सर्व देवदेवतांना श्रावण महिन्यामध्ये हेल घालायला येतात. अण्णा सकाळीच पाणी घेऊन येतात सर्व देवांना हेल घालण्यासाठी.
मुक्ताईच्या पाया पडल्यानंतर आम्ही निघालो खंडोबाचं नैवेद्य ठेवण्यासाठी खंडोबाला. हे आहे आमचं खंडोबाचं मंदिर. तर येथे एका बाजूला आहे म्हाळसाई आणि एका बाजूला आहे बानाबाई आणि मध्ये आहे मल्हार मार्तंड. तर सर्वांना मी हळदी कुंकू लावते पहिले आणि दर्शन घेते. इथे खूप यात्रा भरलेली असते, खंडोबाची यात्रा असते इथे गावामध्ये. तर खूप आनंदाचं वातावरण असतं यात्रा म्हटलं की. आणि खंडोबाच्या मंदिरापुढेच यात्रा भरलेली जाते आणि खूप विविध कार्यक्रम येथे पाहायला भेटतात. तर मी यात्रा जेव्हा असेल तेव्हा मी व्हिडिओ काढून तुमच्यासोबत नक्की शेअर करा यात्रेचा व्हिडिओ. आता सर्व देवांना नैवेद्य दाखवून झाले आहे आणि आता मी घरी जातो. तर सवासणीचे ताटं रेडी होते, मी त्यांना वाढलं आणि अक्कांनी हळदी कुंकू लावलं आणि मी सर्वांच्या पाया पडले. आणि सर्वांचं जेवण झालं सवासण्यांचं आणि नंतर आम्ही जेवण घेतलं. बाकी सगळे जेवढे राहिलं तेवढं जेवलं सर्वजण. आणि नंतर आम्ही गावामध्ये गेलो. गावामध्ये पालखी निघते दर मंगळवारी श्रावण महिन्यामध्ये. तर दर्शन घेण्यासाठी आम्ही परत गावामध्ये गेलो. 9-9:30च्या दरम्यान देवीची पालखी निघते आणि पूर्ण गावाला म्हणजे मिरवणूक काढतात देवीची.
तर देवीची पालखी येऊपर्यंत आम्ही मंदिरात बसलो आणि येथे आका दंडवत घेत आहेत आणि त्यांचं पाहून शंभू देखील दंडवत घालण्याचा प्रयत्न करत आहे. आता याची देवीची कहाणी तुम्हाला थोडी थोडी जी आहे ती सांगतील आका.
हा.
मग बाया असायचा.
जास्त.
आता वाघाचं बेव, बाया कटाळ्या आळशी आहे का नाही? वाघ निमित्त आहे फक्त वाघाचं बेव, पण त्याच्या आधीच आळशी आहेत.
हा. अहो, पहिलं काय यावं नव्हतं वाटत बायांना, भीतार नव्हतं वाटत, का चोरट्यांचं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
5लाच निघायचो आम्ही घरून.
तिचे दिवस सगळं द्यायचं, फक्त तू सांभाळ आम्हाला, काय करायचं ते तू बघ.
हम्म.
बाया घराच्या बाहेर निघायच्या नाही तेवढं काय बाया माणसाला भ्याव नाही वाटत का?
हा.
पण कधीच कधीच बिचारीनं कधी बायांना दाखवलं
5 वाजता आम्ही पांढरीतल्या बायांक यायचो आम्ही.
कधीच नाही.
एवढ्या वडात काहीच नाही वाटलंच नाही कधी काही.
बायांना असं कधी भीती दाखवली नाही, कधी वाटली नाही, कधी कोणी कोणती बाई म्हणलीच नाही का मी याला गेले मला हे दिसलं, मला ते दिसलं म्हणून, कधीच नाही.
आणि ते मागे येतात ना, तर आम्ही याला घालून मागे जायचं आणि शिवाय.
हा, सकाळीच.
मला आठवत आहे एकदा आपल्याला म्हणजे नवरात्र होता आणि पाऊस नव्हता. लोक अशी म्हणली, तू जर सातवाची असशील ना तुझ्या भावाला भेटशील आणि गुर आणि पाणी सगळंच पाहिजे.
हा.
बाई काय सांगू, माझ्या अंगाला काटा येतं.
खरंच.
10 मिनिटात, 10 मिनिटात मारुतीला पाणी लागलं होतं.
हा.
10 मिनिटात निघली उजवी घालून आणि वरती पाऊस आणि पाणी, फार मारुतीला पाणी लागलं.
बापरे. हा.
पालखी तिकडं, माणसं इकडं, काही नाही तिकडं गावातली.
बापरे.
असं होतं. देवाचं कमी नाही, पण लोक करीत नाही,
हाय, पण आपल्या जवळच नाही
हा.
नाही.
राहिली श्रद्धा.
हा, श्रद्धा लोकांनी ठेवली नाही. ज्यांची आहे त्यांना ती आहेच आहे,
आहेच,
हा.
पण ज्यांनी हे नाही ना त्यांना काही नाही.
ती कुठंच नाही.
मग असं आहे ते.
माझ्या पोराची ते एका रात्रीतून बगल चढली होती, एका रात्रीतून. कसं झालं असं? म्हणजे येता नाही आलं, म्हणजे झाला तेव्हा म्हणजे मी म्हटलं दे ना माझं पोरगं पालखीला खांदा द्यायला झालं का, मग मी म्हणजे पुढे राहू दे, मी पुढे राहू दे, पण तुझ्या मंगळवाराला पालखीला घेऊन येईन म्हणून. आणि त्या मंगळवारी मला येता नाही आलं, रात्रीतून एवढ्या ना फोड्या उठल्या, पिकल्या लगेच
बापरे.
बापरे.
लगेचच फुगाळायला लागला उजव्या खांद्याला.
अयो.
बरोबर आहे ना मग.
8 दिवस शर्ट नाही घालता आलं त्याला.
बापरे.
तेव्हापासून आम्ही पाऊस असो, पाणी असो, काही असो, पण बिचारीनं खरंच आम्हाला कधीच काही दाखवलं नाही. एवढे रात्रीचे 11 11:30 12 वाजता आम्ही जायचो, तरी पण नाही कधी आम्हाला कधीच नाही.
हा ना.
माझं.
हे केलं ना, मग त्यांचा रंदा फसला होता.
रांधुबाई हे नाव कशामुळं पडलं?
मग ते देवीला
काचांचं आहे ना, असं ते असं उकळायचं त्या आणि त्याचा असा पाक तयार व्हायचा आणि मग त्याच्या बांगड्या तयार करायच्या.
मोकळेच. अच्छा.
हम्म.
त्याचा रंदा चांगला झाला म्हणून त्यांनी रांधुबाई नाव दिलं.
हम्म. नाव दिलं.
अच्छा.
तो देवीचा भक्तच होता ना.
स्वप्नात येऊन भेटले ना वड्याच्या काठी.
हम्म. मग इथं वाढच नाही का? निघाले ना मग.
म्हणजे ह्या देवी ओढ्यामय होत्या का?
हम्म. स्वप्नात येऊन सांगितलं ग बाई पुजाऱ्याला, भक्ताला.
हो.
तू फक्त तिथं जायचं पाय पायी.
हा.
नवरात्र.
मग ते इथं कोणी आणल्या?
ती त्याच्या संग झाली नाही तर त्याच्यासाठी मग तो थकला, मग आली त्याच्या संग.
हा काय? हा.
देवी चालली इथं.
तसं पांडुरंगासारखं, पांडुरंग बी तसंच ना.
हा, वरच मंदिर आपलं पांडुरंगाच.
मग ते पुजारी म्हणला आता मी थकलो द्यावा, आता नाही यायचं.
हा.
मग म्हणलं देव म्हणला मीच येतो तुझ्या संग. मग तिथे मागं बघितलं त्याने, मागं बघायला नव्हतं सांगितलं.
अयो मग.
मग तिथंच देवगडच झालं. आणि मग स्वप्नात येऊन सांगितलं नंतर तिथं आहे मी म्हणून. मग घरी गेले खोदलं.
हा.
नंतर रुक्मिणीच्या नाकाला कुदळ लागलेली.
हम्म.
हे करताना खांदताना.
तिथं अजून पण बरंच खाली काहीतरी आहे ना. तिथं बरंच खाली काहीतरी आहे ना, ते कुंडन ते निघलंय आता.
मग ते खायला तिथंच आहे ना, तिथंच देव निघाला ना.
पाणी पण येते त्याच ना.
तिथे नाही, ते मंदिराचे विठ्ठल रुक्मिणीची मूर्त आहे त्याच्या खाली तिथे ते आपण त्याच्यात पैसे टाकतो तिथं निघलेत ना. मग त्याच्या बाजूला ते कुंडन.
हम्म.
इथं मी आळूची पानं तोडून आणलेले आहे, कापून आणले, कारण आळूच्या वड्या खूप आवडतात त्यांना, त्याच्यामुळं मग आळूचे पानं मी जास्त आणलेले आहेत.
रोज स्कूलला जात जाय, हं? मग तू चांगला हुशार होशील आणि मग ऑफिसर होशील, मग अशी पप्पावानी कार घेशील आणि कार घेतली का बाबा बाबा.
बाबो.
हे ही ही घे, हे जुन्या नको.
हा, स्कूलला जा बरं का, रडायचं नाही हा, बर का.
हा. आणि हे बघ.
अरे अजून
अजून.
हा, लय झालं आता.
हो, लय झाले लय.
आता बॅग भरली तुझी, आता निघा, आता निघा त्या पप्पाची गाडी काढ.
आता त्याच्या याच्यात जातील.
बस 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 आता बस.
हे पैसे तो गल्ल्यात टाकतो आणि साचून ठेवतो. आणि आता आम्ही निघालो आहे शिरूरला जाण्यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
किती धुकं पडलंय ना.